नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आजी पणजीच्या काळातला विस्मरणात गेलेला पदार्थ खमंग कुरकुरीत कणकेचे तिखट बोरं कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला बोरं बनवायची आणि त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी घेतलेलं आहे मी चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं आणि चार लसणीच्या पाकळ्या. पाणी न घालता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर मिक्सरवर वाटलेलं आवडत नसेल तर तुम्ही पाट्यावर किंवा खलबत्त्यात सुद्धा कुटून घेऊ शकता. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे दोन वाटी कणिक, ही चाळून घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण कणिक भिजवायची त्यावेळेस हे ताजंच पीठ घ्यायचं आहे, खूप दिवसांचं जास्त जुनं पीठ घ्यायचं नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपण केलेलं वाटण. त्यानंतर यामध्ये घालायचं एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ. त्यानंतर घालायचे आहे कोथिंबीर आणि यामध्ये घालायचं आहे आपण जो पोहे खायचा चमचा घेतो त्याने अर्धा चमचा इथे मी खायचा सोडा घेतलेला आहे. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे दोन चमचे तेल आणि यातच घालायचं आहे आपल्याला दही. इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे सगळं यामध्ये घालायचं आणि जेवढं आपल्याला मिक्स करता येईल तेवढं मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टसुद्धा करायचं नाही. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला पाणी कमी पडतंय, त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीचं आपण हे कणिक भिजवून घेतलेलं आहे. आता यावरती अगदी थोडंसं आपल्याला तेल घालायचं आणि पुन्हा हे मळून घ्यायचं आहे. एकदम रगडून रगडून असं मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण दही घातलेलं आहे, सोडा घातलेला आहे आणि असं मळल्यामुळे काय होतं, हे पीठ हलकं फुलकं होतं आणि यामध्ये गॅस तयार होतो. त्यामुळे आपली ही कणकीची बोरंसुद्धा अतिशय खमंग चविष्ट लागतात.
या पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि पाच मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. इथे पाच मिनिटं झालेली आहे आणि आपल्याला पुन्हा हात स्वच्छ करून घ्यायचा आणि एकदा हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे कणिक मळून घेतलेलं आणि आपल्याला छोटी छोटी बोरं तयार करायची आहे. जसं आपण पेढा बनवतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला गोल गोल बोरं बनवून घ्यायचे आहे आणि ह्या बोरांना क्रॅक गेले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ही बोरं तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा एकसारखी आपण सगळी बोरं ही बनवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला बोरं तळून घ्यायची आहे. तळत असताना तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि लो गॅसवर आपल्याला ही बोरं तळून घ्यायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही किंवा मीडियमसुद्धा ठेवायची नाही. आता जेवढे तेलात बसतील तेवढे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. अतिशय चवीला सुंदर लागतात आणि वरून कुरकुरीत, आतून एकदम खुसखुशीत असे हे तयार होतात. आणि ही जे आपण बनवतो पदार्थ तो अतिशय सुंदर आहे, खूप सोपा आहे. आमची आजी ज्यावेळेस बनवायची, आई बनवायची त्यावेळेस अतिशय सुंदर लागायचा. आणि ज्यावेळेस मी आईकडे गेलेले तेव्हा आईने सांगितलेला का हा पदार्थ तू बनव, चवीला छान लागतो आणि आठ ते दहा दिवस प्रवासामध्ये नेला तरी पण तो टिकतो. तर बघा आपण हे हलक्या हाताने ही बोरं आपल्याला पलटवून घ्यायची आहे. खूप घाईसुद्धा करायची नाही, नाहीतर हे तुटून जातील. बघा एकदम हलक्या हाताने आणि छान अशी फुलतात. आता आपल्याला खमंग अशी सोनेरी रंगावर ही उलटपलट करून तळून घ्यायची आहे. इथे उलटपलट करून आपण तळून घेतलेले आहे आणि याला छान असे क्रॅक गेलेले, क्रॅक गेल्यामुळे काय होतं, आतपर्यंत तेल जातं आणि छान असे खुसखुशीत तयार होतात. तर मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा असे पारंपरिक जुनी पदार्थ आहे ते जर घरामध्ये जर तुम्ही बनवले तर मुलांनासुद्धा ही पदार्थांची ओळख होईल आणि मुलेसुद्धा आवडीने खातील आणि तितकेच हे पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा छान असा रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले ह्याच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपली सगळी कणकेची बोरं खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असे क्रॅक गेलेला आहे आणि वरून कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत असे हे तयार झालेले आहे. आता हे कणकेची बोरं तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा मुलं सहलीला जातात, मुलं हॉस्टेलला राहतात त्यांच्यासाठी सुद्धा हे बनवून देऊ शकता आणि छान आठ ते दहा दिवस टिकतात. आता ही कशाबरोबर खायची, अशीही खाऊ शकतात किंवा तुम्ही सॉसबरोबर आणि अजून काही वेगळी चटणी असेल त्याबरोबर खायची. पण हा पारंपरिक पदार्थ आहे आणि तो पारंपरिक पदार्थाबरोबरच खाल्ला पाहिजे. त्याबरोबर खायचं आहे लोणचं. अतिशय सुंदर लागतं, अप्रतिम लागतं. तर खूप सोपी पद्धत आहे आणि कमी साहित्यामध्ये आहे. हा आजी पणजीच्या काळातला पदार्थ आहे आणि हा जरूर बनवून बघा, खूप चवीला छान लागतो. अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ जर बनवला तर अगदी मुले आवडीने खातील. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही आजी पणजीच्या काळातली पारंपरिक रेसिपी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.